Bhavana Gawali Washim Yavatmal लोकसभेच्या खासदार, सलग पाच वेळा त्या लोकसभेत गेल्या आहेत. आता विजयाचा षटकार मारण्यासाठी त्या तयार आहेत, पण त्यांना क्लीन बोल्ड करण्यासाठी महायुतीतच फिल्डिंग लावली गेल्याची चर्चा आहे. त्याचेच पडसाद नुकत्याच महायुतीच्या वाशिम इथं झालेल्या मेळाव्यात उमटले. वाशिम यवतमाळच्या महायुतीच्या उमेदवार मीच असणार हे जाहीर करताना मेरी झाशी नहीं दूंगी असं छातीठोकपणे सांगितलं. या मतदारसंघात मंत्री संजय राठोड यांच्या नावाचीही चर्चा सुरू आहे. यावरही त्या बोलताना कचरल्या नाहीत. संजय भाऊ, तुम्हाला लोकसभा हवी असेल तर तुमच्या विधानसभेवर माझा दावा असेल असं त्या स्पष्टपणे बोलल्या.
सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली. आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले. का अजितदादा आले? कारण प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघतायत. आता मी असं म्हणेन की या राज्यामधले तीन त्रिमूर्ती जे आहेत, तीन मूर्ती म्हणजे एक आमचे शिंदे साहेब, त्यांना मी कर्ण म्हणते. कोणी गेला, बच्चू भाऊ गेले, किती कोटी पाहिजे, शंभर देऊन टाकले. इकडे आठवले साहेबांना काही मागितलं, देऊन टाकलं. या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते. असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि या सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, की ज्यांनी हे सरकार बनवलं आणि या सरकारमध्ये भक्कमपणाने दादा दबंग आमचे दादा आहेत. दादा की दादागिरी तर सब जगह. आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ, तुमचं नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं, तुम्ही नेतेच आहात राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे, आणि निधीची कमी तर चाबीच तुमच्याजवळ दिली हो, त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते काढून घ्या, परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे. आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला. मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही, पण एक रात्र या ठिकाणी सांगू इच्छित, असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही, पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असते ना ती पक्कम करायची असते आणि भक्कम करायची असते, म्हणून मागणी ही करायची असते. आणि म्हणून मदन भाऊ, मैं आपकी छोटे बहन हूँ, बहन हूँ, और छोटी बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं ये धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया. हाँ, मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई है, हमने जिसके जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते, बोले भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं मुझे, मला काही शंका नाही, माझ्या मनात काही किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे का मंजूर? चलो.
एकीकडे महायुतीतील शिंदे गटातील दोन नेते वाशिमवरून भिडल्याचं चित्र आहे. भावना गवळींनी या जागेवर दावा केला असताना संजय राठोडही उमेदवारी मिळावी म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. त्यात अजित पवार गटाची भर पडली आहे. हा मतदारसंघ बंजारा समाजासाठी सोडला जावा अशी थेट मागणी पवार गटाच्या इंद्रनील नाईक यांनी याच मेळाव्यात केली. त्यामुळे वातावरण गरम झालं होतं. bhavana gawali यांच्या उमेदवारीला भाजपकडून विरोध असल्याची चर्चा आहे. त्याचबरोबर त्यांच्या मागे चौकशीचाही ससेमिरा आहे. त्यामुळे गवळी यांची ऐनवेळी उमेदवारी कापली जाण्याची जोरदार चर्चा आहे. भाजपला हा मतदारसंघ आपल्या ताब्यात हवा आहे, त्या दृष्टीनं प्रयत्नही सुरू आहेत. तर दुसरीकडे भाजपला ही जागा न सोडल्यानं संजय राठोडांना मैदानात उतरवण्याची तयारी शिंदे गट करत असल्याचं बोललं जात आहे. मात्र या सर्व गडबडीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं ही जागा आपल्याला मिळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे वाशिम मतदारसंघ पारड्यात पडावा यासाठी महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे उमेदवारीसाठीही ओढाताण सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. Rupesh Bajad, Lokmat dot com, Washim.